सेवा पंधरवड्यात शासनाची गोडभेट, तुंग येथील बागडी समाजाला घरकुलासाठी भूखंड. तुंग तालुका मिरज येथील कुणी घर देता का घर या पूर्वापार चालत आलेल्या म्हणीला साजेसे दिसणारे असे शासनाने एक नवा आगळावेगळा उपक्रम आपल्या मिरज तालुक्यातील तुंग या गावी साकार केला. गेल्या कित्येक वर्षापासून आर्त मागणी करणाऱ्या तुंगमधील बागडी समाजातील 5 कुटुंबांना दिवाळीच्या पूर्वसंध्येला राहण्यासाठी शासनाने भूखंड देऊन त्यांची दिवाळी गोड केली आहे. 100 वर्षाच्या पूर्वीपासून वास्तव्यास असणाऱ्या बागडी समाजाला महसूल विभागाच्या वतीने सेवा पंधरवड्याच्या निमित्ताने दिलेल्या सेवेबद्दल लाभार्थी कुटुंबांनी उशिरा का होईना पण न्याय मिळाल्याची भावना व्यक्त करताना प्रशासनाचे आभार मानले. तुंग तालुका मिरज येथील गायरानच्या जागेत गेल्या 50 वर्षापासून बागडी समाजातील कुटुंबे भटका व्यवसाय बंद करून कायमस्वरूपी वास्तव्य करू लागले. यापूर्वी या समाजातील लोक तुंगमध्ये भटकंतीच्या निमित्ताने येऊन राहत असत. स्वतंत्रपूर्व काळातील त्यांच्या जन्ममृत्यूच्या नोंदी जुन्या दप्तरात आढळून आल्या आहेत. तुंग हे गाव सर्व सोयींयुक्त, मुलाबाळांच्या शिक्षणाच्या दृष्टीने सांगली या शहरापासून जवळच असल्याने या समाजातील लोकांनी इथेच स्थायिक होण्याचा निर्णय घेतला. भांडी दुरुस्ती करण्याचा भटका व्यवसाय बंद करून कृष्णा नदी जवळच असल्यामुळे मासेमारी करून उदरनिर्वाह करणे हा प्रमुख व्यवसाय निवडून नवीन जीवनाची सुरुवात केली. आज ना उद्या परिस्थिती सुधारेल आणि आपलं स्वतःचं घर होईल ही आशा बाळगून राहणारा हा समाज अद्यापही जागा घर या लाभापासून वंचित होता. गेली अनेक वर्ष जागा मिळावी म्हणून समाजातील लोकांनी अनेकदा प्रयत्न केले, पण यश आले नाही. शेवटी न्याय मिळवण्यासाठी ग्रामपंचायतचे माजी सदस्य खंडू बागडी यांनी 2014 साली जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे एकला चलो रेचा नारा देत अन्नपाण्याचा त्याग करून उपोषण केले असता प्रशासनाने वीज आणि पाणी या मूलभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या. परंतु निवाऱ्याचा प्रश्न तसाच प्रलंबित राहिला. परंतु भगवान के पास देर है लेकिन अंधेर नहीं या वाक्याप्रमाणे केंद्र सरकारच्या धोरणानुसार प्रत्येकाला घर या योजनेअंतर्गत या समाजातील लोकांना ग्रामपंचायतीच्या 8 अ प्रमाणे घरकुल मंजूर झाले. परंतु घरकुल बांधण्यासाठी स्वतःची जागा नसल्याने ती कुटुंबे या लाभापासून वंचित राहतील अशी परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीत राज्य शासनाच्या महसूल विभागाच्या वतीने सेवा पंधरवडा साजरा करण्यात आला. यामध्ये पाणंद रस्त्याच्या बरोबर घरकुल योजनेतील कुटुंबांना जागा उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हाधिकारी सांगली अशोक काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज उपविभागीय अधिकारी उत्तम दिघे यांच्या सूचनेनुसार अप्पर तहसीलदार अश्विनी वरुटे, कसबे डिग्रज मंडळ अधिकारी तानाजी यादव, ग्राम महसूल अधिकारी प्रियंका चव्हाण, सुखदेव डोईफोडे, सहाय्यक महसूल अधिकारी सचिन जाधव, ग्रामविकास अधिकारी LK Sanadi यांच्या प्रयत्नातून आणि माजी ग्रामपंचायत सदस्य खंडू बागडी यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे बागडी समाजातील 5 कुटुंबांना प्रत्येकी 500 चौ मीटरचे भूखंड वाटपचे आदेश उपविभागीय अधिकारी मिरज उत्तम दिघे यांनी पारित केले.
महसूल विभागाने सेवा पंधरवड्याच्या निमित्ताने केलेलं कार्य हे उल्लेखनीय असल्याची प्रतिक्रिया बागडी समाज संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. भटक्या समाजातील नव्या पिढीला शैक्षणिक आवड निर्माण होण्यासाठी जातीच्या दाखल्यांच्या जाचक अटी शिथिल करून उपलब्ध पुराव्याच्या आधारे जात प्रमाणपत्र दिले जात आहेत. त्या उपक्रमाचेही कौतुक केले. यावेळी बागडी समाजातील लोकांची दिवाळी खरोखरच गोड होताना दिसेल. Artha Rajya News चॅनलसाठी सांगली जिल्हा प्रतिनिधी स्वप्नील माळे. Mobile number 7410101415.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.